नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत सकाळी उठल्यावर पाणी पिण्याचे काही अविश्वसनीय फायदे. सकाळची सुरुवात कशी करावी यावर आपल्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होतो. चला तर मग जाणून घेऊया हे सोपे पण अत्यंत फायदेशीर गुपित जे तुमचं आरोग्य सुधारू शकतं. उत्तम पचन. सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिणे पाचनतंत्राला चालना देते आणि अपचन, गॅस सारख्या समस्यापासून बचाव होतो. शरीरातील विषारी पदार्थांचे निर्मूलन. सकाळी पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, ज्यामुळे त्वचा ताजीतवानी आणि निरोगी राहते. वजन कमी करणे. सकाळी पाणी पिण्यामुळे मेटाबॉलिझम वाढते, जे वजन कमी करण्यास मदत करते. त्वचेची चमक. पाणी त्वचेला आर्द्रता पुरवते, ज्यामुळे त्वचेची चमक वाढते आणि त्वचा तजेलदार राहते. हृदयाचे आरोग्य सुधारते. पाणी रक्ताच्या वाहिन्या मोकळ्या ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. चिंता आणि तणाव कमी होणे. सकाळी पाणी पिण्यामुळे मानसिक शांतता मिळते, ज्यामुळे चिंता आणि तणाव कमी होतो. तुम्हाला जर या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मोटिवेट करत चला.